नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर.
जिल्हा अहमदनगर.
लाडकी बहीण योजनेवरून रंगलेला श्रेयवाद आणि रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र भाजपच्या महिला मोर्चाच्या वतीने लाडक्या बहिणींचा लाडका देवा भाऊ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे यावेळी देवेंद्र फडणवीस गुलाबी जॅकेट घालून पोहोचले होते. यामुळे महायुतीमध्ये आता श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे का, अशी चर्चा रंगली आहे. दरम्यान यावेळी महिलांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी एका महिलेने देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना बंद होणार का अशी थेट विचारणाच केली. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांनी मालवणी भाषेतून ऑनलाईन माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधला. यावेळी एका महिलेने लाडकी बहीण योजना बंद होणार का अशी विचारणा केली. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी जोपर्यंत आपलं सरकार आहे तोपर्यंत योजना बंद होणार नाही असं उत्तर दिलं. या कार्यक्रमाला मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार, आमदार अतुल भातखळकर, अमित साटम, महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ व इतर नेते उपस्थित होते. अंधेरी पूर्वच्या जागेवरून शिवसेना भाजपात असलेली रस्सीखेच आणि लाडकी बहीण योजनेवरून महायुतीत रंगलेली श्रेयवादाची लढाई या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम महत्त्वाचा मानला जात आहे. यावेळी भाषण करताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की आज तुम्ही दिलेल्या प्रेमातून उतराई व्हायचं नाही. आता आत बसलेल्या महिलांइतक्याच महिला बाहेर आहेत. ज्यांना इथं हॉलमध्ये जागा मिळाली नाही त्यांना आमच्या हृदयात जागा आहे. माझ्या भगिनी जेव्हा मला देवा भाऊ म्हणतात मला ते सर्वाधिक आवडतं.
दोन हजार सत्तावीस पासून होणाऱ्या निवडणुकीत महिलांची संख्या वाढणार आहे. मोदींनी देश चालवण्याची जबाबदारी महिलांवर दिली आहे. एसटीसाठी महिलांना सूट दिली. महिलांचा चमत्कार बघा, तोट्यात गेलेली एसटी फायद्यात आली. काही नेत्यांनी योजनेबाबत प्रश्न केले. सावत्र भाऊ तुम्हाला काहीही देणार नाहीत. पुन्हा आपलं सरकार येणार आहे. पुन्हा आपण यासाठी तरतूद करू. बहिणींनो, चिंता करू नका. जोवर महायुती सरकार आहे तोवर योजना बंद करू शकत नाही. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्यांना दीड हजार रुपयांची काय किंमत करणार? लाडका मुलगा आणि लाडकी मुलगी हे विरोधकांचं ब्रीद वाक्य आहे, अशी टीका त्यांनी केली. आम्ही बोलबच्चन नाही, काही बोलबच्चन आहेत, केवळ भाषण करतात. हे लेना बँकवाले यांची तोंड रावणासारखी आहेत. दहा तोंडाने खोटं बोलणारी आहेत. महिलांविषयी बोलणाऱ्या नादान लोकांना सांगतोय, महिला, मुली आणि आईचं प्रेम कुणीही खरेदी करू शकत नाही, असंही ते म्हणाले. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर, हिंगोली. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी रवी कुंटे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.